नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक 18 ऑगस्ट 2025चे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आज अहिल्यानगर येथे किती कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली आहे, कुठल्या प्रकारच्या कांद्याला आज कसा बाजारभाव मिळालेला आहे याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, आज अहिल्यानगर येथे कांदा आवकेमध्ये वाढ ही पाहावयास मिळालेली आहे. अहिल्यानगर येथे आज गावरान कांद्याच्या एकूण 1,12,731 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला 1900 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 1300 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 2 नंबर क्वालिटीचे कांदे 900 रुपयांपासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. 3 नंबर क्वालिटी कांद्याला 450 रुपयांपासून 900 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि 4 नंबर क्वालिटीचा कांदा 200 रुपयांपासून 450 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे विकला गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आजचे अहिल्यानगर येथील बाजारभाव पाहता बाजारभावामध्ये घसरण झालेली आपल्याला दिसून येत आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.